कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीत पुन्हा एक संतापजनक घटना घडलेली आहे. मध्यंतरी दापोलीत अशीच एक घटना समोर आलेली होती, ज्यामध्ये एकच मुलानं अनेक मुलींना छेडलं होतं. कोकण कट्टा न्यूजनं सत्य घटना दाखवत हा सर्व प्रकार समोर आणला होता. अशीच एक घटना पुन्हा एकदा दापोलीमध्ये समोर आली आहे. घटना आहे रविवार 9 फेब्रुवारी 2025च्या संध्याकाळची, साधारण 5 वाजताची. ठिकाण आहे, घटना घडली आहे दापोलीतील खोंडा या परिसरामध्ये एका कॉलेजच्या शेजारी. यामधील अल्पवयीन मुलगी आणि आरोपी शेजारी शेजारी राहतात. शेजारी शेजारी राहत असल्यानं तशी तोंड ओळख होती. मात्र अशफाक असं काही करेल याची कल्पना मुलीलाही नव्हती. अल्पवयीन मुलगीचं वय 17 असून छेड काढलेल्या आरोपीचं नाव अशफाक पावसकर, वय 41 असं आहे. 17 वर्षीय मुलीचा अशफाक पावसकरनं विनयभंग करून मुलीशी गैरवर्तन केलं. अल्पवयीन मुलीला सायंकाळी 5च्या सुमारास त्या मुलीला लज्जा वाटेल अशा पद्धतीनं आवाज दिला. "ए बाय, इकडे ये" असं हाक मारून बोलावलं. तेव्हा मुलीनं त्यांना हाक मारली म्हणून त्याच्या घराजवळ गेली. त्यानं फिर्यादीला त्याच्या जवळ ओढलं आणि तिच्या होटाला हात लावला आणि नंतर तिच्या गालाची पप्पी घेतली आणि अंगावरून हात फिरवू लागला. छातीला हात लावला आणि घरी कोणाला सांगितलंस तर तुला ठार मारून टाकेन अशी ह्या मुलीला धमकी देण्यात आली. दरम्यान नेमकं प्रकरण काय ते आधी आपण पाहूयात. माझ्या घराशेजारी असल्यानं ओळखीचा व्यक्ती, वेळ सायंकाळ 5ची, "ए बाय, इकडे ये" असा हाक मारली. त्यांना हाक मारली म्हणून मी त्याच्या घराजवळ गेली. यावेळी अशफाक पावसकरनं मला जवळ ओढलं, माझ्या होटाला हात लावला आणि नंतर माझ्या गालाची पप्पी घेतली आणि अंगावरून हात फिरवू लागला आणि छातीला हात लावला व घरी कोणाला सांगितलंस तर तुला ठार मारून टाकेन अशी धमकी देण्यात आली. हा सर्व प्रकार मुलीनं आपल्या घरच्यांना सांगितला. त्यानंतर घरच्यांनी थेट दापोली पोलीस स्टेशनला धाव घेतली. या प्रकरणी अशफाक लियाकत पावसकर याच्यावर दापोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सोमवारी त्याला अटक करून न्यायालयामध्ये हजर केलं असता त्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली. त्याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कायदा 2023चं कलम 74, 75, 79, 351(2) आणि सोबतच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012 पोक्सोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यात लावण्यात आलेल्या कलमाखाली काय शिक्षा होते ते देखील आपण पाहूयात. BNS 74, 1 वर्षापेक्षा कमी नसेल परंतु 5 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कोणत्या तरी एका वर्णनाच्या कारावासाची शिक्षा आणि द्रव्यदंड. द्रव्यदंड म्हणजे एक ठराविक रक्कम. ज्यावेळी कलमामध्ये द्रव्यदंड किती रकमेपर्यंत असावा ती मर्यादा व्यक्त केली नसेल तिथे द्रव्यदंडाच्या रकमेवरती मर्यादा नसते, परंतु ती रक्कम बेसुमार असणार नाही. कलम दुसरं BNS 75, 3 वर्षापर्यंत असू शकेल असं सश्रम कारावासाची किंवा दंडाची किंवा दोन्ही शिक्षा होतील.
BNS 79 3 वर्षापर्यंत वाढवता येईल इतक्या मुदतीची साध्या कारावासाची आणि द्रव्यदंडाची शिक्षा. BNS 351(2) 2 वर्षापर्यंत कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही शिक्षा. बालकांचं लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012 प्रमाणे 3 वर्षापर्यंत कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही शिक्षा. दरम्यान याबाबतचा पुढील तपास दापोली पोलीस नलावडे आणि पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील करतायत. तेजस बोरगरे, सलीम रखांगे यांच्यासह Kokan katta न्यूज, Dapoli.